नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम आणि आज आपण आहोत नंदुभाऊ गोरे यांच्या शेतात. माझ्यासोबत तालुका कृषी अधिकारी अतुल जावडे आहेत, कृषी अधिकारी अरुण मुंदडा आहेत आणि त्याचप्रमाणे इंगळे साहेब सुद्धा आपल्यासोबत आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये वत्सगुल्म स्मार्ट पेरणी स्पर्धा आजपासून सुरू झाली आणि म्हणजे जे शेतकरी स्मार्ट पद्धतीने पेरणी करतात, म्हणजे BBF करतील, सरी वरंबा करतील, टोकन पद्धत करून त्यामध्ये मृतसरी काढतील किंवा अमरपट्टा पद्धतीने पेरणी करतील, तर अशा चार पद्धतीने जे शेतकरी पेरणी करतात त्यांना आपण पारितोषिक देणार आहोत आणि ते परत प्रचार करतील तर त्यांना अजून वेगळं पारितोषिक देणार आहोत.
ठीक आहे.
तर अशी आगळी वेगळी स्पर्धा आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये सुरू झाली आणि तुम्ही मात्र आज 1 तारखेला त्याचा शुभ मुहूर्त केलेला आहे, शुभारंभ केलेला आहे. नंदकिशोर भाऊ, तुमच्या शेतामध्ये आता तुम्ही या स्मार्ट पद्धतीने कशाची पेरणी करतात?
हळदीची पेरणी करत आहे सर.
बरं, आणि ही हळद किती क्षेत्रावर यावर्षी पेरणार आहात तुम्ही?
3 ते 3.5 एकरावर.
3 ते 3.5 एकरामध्ये.
3.5.
आता तुम्ही बेड सोबतच हळद पेरणी पण होत आहे, म्हणजे आता जसं तुम्ही तुमचं ट्रॅक्टर या ठिकाणी चालू आहे, बेड पण सोबत होत आहेत आणि पेरणी पण सोबत होते.
हो. चालू. आणि पेरणी पण सोबत होते.
ही जी पद्धत आहे हे कधीपासून करताय तुम्ही?
सर, याच वर्षी मी नवीन पद्धत चालू केली.
बर.
बऱ्याच ठिकाणी पेरणीचा अवजार म्हणून हे वापरण्यात येते.
हो.
यावर्षी मी मोघ्याची पद्धत आणि घरगुती स्वतः आपण पेरण्याची पद्धत, म्हणजे आपल्या हाताने टाकलेलं पेरणीचं बियाणं कितपत चांगलं मिळेल, उत्पादन कसं चांगलं मिळेल, याच्या दृष्टिकोनातून मी हा मोघ्याचे
बर. हो. बरोबर आहे. बरोबर. म्हणजे हे या वर्षीच तुम्ही या पद्धतीनं वरंबा करत करत घरचे सर्वजण आहेत आणि एक एक ना तर तुम्ही एक एक या ठिकाणी टाकताय.
पेरत आहे. घरचे सर्वजण आहेत, घरचे बिन आहे.
हे किती अंतरावर बेणं लावले जातात?
सर, याचा मधला अंतर जे आहे ते 9 इंचाचा अंतर आहे.
बर, आता हे सरी कितीची आहे तुमची?
आणि एका बिण्याचा 4 फुटाची.
4 फुटाची सरी म्हणजे सेंटर टू सेंटर अंतर.
4 फूट.
तर तास आहे, आता तुम्ही 2 तास लावताय, त्या 2 तासातलं अंतर किती येतं?
2 तासातलं अंतर 9 इंच.
9 इंच. आणि 2 बेण्यातलं अंतर असं
दोन बिण्यातले अंतर 6 ते 7 इंच.
6 ते 7 इंच. मग अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही याची बेणं लावताय तर तुम्हाला एकरी किती बेणं लागतं?
हा. एकरी 10 ते 11 क्विंटल बिणं लागतं सर.
10 ते 11 क्विंटल.
11.
आणि मग या अशा पद्धतीने पेरल्यामुळे उत्पादन काय येतं?
उत्पादन म्हणजे कसं सर, मजुराच्या हाताने टाकलेलं बेणं कधी पडते कधी की नाही पडत.
हो.
कोणी मजूर समजा हळू चालणारा असला तो टाकतही नाही.
बरं. बरोबर.
आणि आपल्या हाताने पेरणी केली म्हणजे आपल्या हाताने आपण त्याच्यामध्ये गॅप पडू देणार नाही.
बरोबर.
हा, दुसरी गोष्ट, बेण्याला व्यवस्थितपणे कल्चर लावणे सगळ्यात महत्वाचा मेन मुद्दा.
बर. काय काय कल्चर लावलं तुम्ही?
जसं हुमणी अळी लागू नये म्हणून आपण त्याला निंबोळी पेंट टाकतो, होमॉलजी टाकतो फेकणी सोबत.
बर. बर.
बर
आणि पेरण्यासोबत क्लोरोपायरिफॉस आणि M45 मोनकोजेप नावाची पावडर ही पंपामध्ये टाकून बियाण्याला पंपात औषधी तयार केली आणि ते ज्यावेळेस आपण टपामध्ये बेणं टाकत आहे त्यावेळेस त्याच्यावर दोन प्रकारचे स्प्रे मारायचे आणि पेरणी चालू करायची.
बर बर. ही काय बेण्याला लावलेली आहे का कसं? हा. हो. बर बर. म्हणजे टपामध्ये जेव्हा तुम्ही टाकलंय त्याच्यावर तुमचा स्प्रे पंप पण आहे, लगेच सोबत मारताय आणि एक एक ह्या पद्धतीने हे पेरणी करताय.
अशी पद्धत चालू आहे. हो, सोबतच स्प्रे पंप आहे टाकलेलं.
तुमचं ॲव्हरेज उत्पादन काय राहतं हळदीचं?
25 ते 30 होते सर, 30 क्विंटल वाळून.
25 ते 30 क्विंटल वाळून. बर, म्हणजे चांगल्या प्रकारे तुम्ही हळदीचं उत्पादन पण घेताय. आपण स्मार्ट पद्धतीने हे पेरणी पण करतात. हे हळदीला या पद्धतीने केलं, इतर पिकाला सुद्धा सरीवरंब्या पद्धतीने पेरताय तुम्ही?
जर आपण सर सरी वरंब्याच्या नुसार जर आपण पेरणी केली तर एक तर आपल्या बियाण्यामध्ये फायदा होतो.
हा. बर, म्हणजे तुम्ही सोयाबीन पण त्या पद्धतीने पेरताय?
जिथे आपल्याला हो सरी वरंब्यामध्ये आपण जर पेरणी केली तर आपल्याला एकरी 20 किलो बियाणे लागेल, फक्त 20 किलो बियाणे एकरी.
बर. हा. बर, 20 की लागते का कमी लागते?
आणि पेरणीसोबत 20च लागते, 18 ते 20 बस.
बर.
म्हणजे दाण्याची संख्या जर मोठी असली, जसं समजा नवीन येणाऱ्या आरली येणाऱ्या व्हेरायटी आहेत, ते दाण्याची संख्या मोठी असते, त्याची आपल्याला 20 किलोपर्यंत, नाहीतर जर लहान साईज असली तर 18 किलोपर्यंत बी होऊन जाते.
हा. बर. बर बर
आणि जर पेरणी करायची असली तर कमीत कमी 30 किलो आपल्याला बियाणं लागतं,
बर बर. म्हणजे तुमची या पद्धतीने पेरणी करता तर बियाण्यामध्ये बचत पण होते आणि त्यांना काय उत्पादन वाढतं का कसं होतं?
बचत होते. पेरणीचं उत्पादन कमी येते आणि सरी वरंब्याचं उत्पादन जास्त होते.
हा. ओके. म्हणजे आपल्याला दिसते की स्मार्ट पद्धतीने जर आपण कोणत्याही पिकाची पेरणी केली तर उत्पादन वाढतं आणि पेरणीचा खर्च मात्र कमी होतो, कारण बियाणं आपल्याला कमी आहे.
कोणत्याही पिकाची पेरणी केली उत्पादनामध्ये वाढ होते, कमी होतो, कमी लागतो.
आपल्यासोबत जिल्हा परिषदचे कृषी अधिकारी अरुण मुंदडा साहेब सुद्धा आहेत.
नंदूभाऊ गोरे यांच्या शेतामध्ये आज आपण उभे आहोत. खरोखर म्हणजे कृषी क्षेत्रामध्ये आपण काम करताना नंदूभाऊ गोरेंसारख्या शेतकऱ्यांशी जर आपला संपर्क आला तर आपण अजून चांगल्या प्रकारचे शेतकरी तयार करू शकू.
बरोबर.
कारण त्यांनी स्वतः जी हळदीची पेरणी असो, जी फक्त अगोदर लोक बेड पाडायचे आणि त्यामध्ये मजुरांकरवी जे ते हळद लावायचे, ते त्यांनी स्वतःच पेरणी यंत्र त्या बेड पाडण्यासोबत विकसित केलं आणि या प्रकारे त्यांनी मजुरीच्या पैशामध्ये बचत केलेली आहे आणि स्वतः जसं पाहिजे आहे त्या हिशोबाने त्यांनी पेरणी केलेली आहे.
हा. हा. त्या पद्धतीने.
आपण मागे ट्रॅक्टर पाहतच आहात की कशा प्रकारे त्यांनी मागे 4 लोक घरचे सगळे बसवून कशा प्रकारे ते 9 इंचाचा सुवा ठेवून बेडवर पेरणी करत आहेत. तर यांची ही कल्पना आहे, ही शेतकऱ्यांसाठी नक्कीच फायदेशीर ठरेल आणि वाखाणण्याजोगी त्यांचे प्रयत्न आहेत आणि ईश्वर त्यांना यश देवो.